Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे RO retail व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान number 159, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon.
नमस्कार, मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES news, Jalgaon. आपण इथे नशिराबाद पोलीस स्टेशन इथे आलेलो आहोत आणि इथे पोलीस स्टेशनला अशी तक्रार आम्हाला मिळाली होती की नशिराबाद येथील अल्पवयीन मुलीला येथील एका युवकाने छेड काढलेली आहे आणि या छेड प्रकरणी त्याला या संबंधित पोलीस स्टेशन इथे जमा करण्यात आले असून मुलीचे काही नातेवाईक इथे आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, आपले नाव?
रुपेश माळे.
बरं, काय घटना घडली होती इथे?
मुलगी घराच्या बाहेर खेळायला आली ती माझ्या मामाची मुलगी. मुलगी घराच्या बाहेर खेळायला आल्यानंतर तो मुलगा समोर क्रिकेट खेळत होता. क्रिकेट खेळता खेळता तो मुलीजवळ आला बॉल घ्यायच्या हिच्याने आणि तो मुलीच्या हातात डायरेक्ट नंबर दिला त्याने चिठ्ठीमध्ये लिहून आणि मुलीने चिठ्ठी घेतली नाही तर त्याने मुलीच्या कानात मारली आणि बोलला, "अगर तूने नंबर नहीं लिया तो अगला जो होगा मैं देख लूँगा," बोले, "अगर तेरे को मेरे से अगर तू होगा तो समजेंगे." तर मग तिची लहान बहीण त्या मुलीला वाचवायला त्यानं त्या लहान मुलीच्या सुद्धा पोटात लात मारली. त्याच्यानंतर त्यांच्यावरती दोन भाडेकरू राहतात, त्या मुली पळत आल्या, त्या मुलींच्या सुद्धा कानात मारली. त्याच्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं मुलीच्या वडिलांनी.
मारण्याची धमकी पण दिली म्हणे.
पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा काही 40 ते 50 मुस्लिम तरुणांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दगडफेक केलेली आहे. त्या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे.
बरं, आता आपण इथे पोलीस स्टेशनला आलोय. आपण पोलिसांशी बोलले काय संदर्भात की काय गुन्हा नोंद केलेला आहे?
पोलिसांनी पोलिसांनी सांगितलं की आम्ही त्याच्यावर जे आमचं कारवाई आहे पोलीस स्टेशनवर दगडफेक करण्याची ती करूच. त्याच्यानंतर ते म्हणतात की पोस्को अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल करू म्हणे.
मुलगी ही किती वयाची असली?
मुलगी नाबालिक आहे, 18ची सुद्धा पूर्ण नाही, मुलगी 9वीतली मुलगी.
बरं, आपण कोण आहात मुली?
मी मुलीचा आत्याचा मुलगा.
बघू शकता आपण इथे नशिराबादचं वातावरण पूर्णपणे तपलेलं आहे आणि नशिराबाद पोलीस स्टेशन आता काय याबद्दल करते याबद्दल जाणून घेऊया. नशिराबाद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत इथे झालेल्या गुन्ह्यामध्ये आपण आज नशिराबाद पोलीस स्टेशन इथे PI Motade साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपल्याला आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की मुलगी ही अल्पवयीन होती आणि ज्या मुलाने त्या मुलीची छेड काढली आहे गेल्या 3 दिवसापूर्वी त्या मुलाने त्या मुलीला चिठ्ठी दिलेली होती आणि ती चिठ्ठी न वाचता त्या मुलीने ती फाडून फेकून दिलेली होती. त्या संदर्भात त्या मुलाच्या मनात राग आला असता त्या मुलाने आजच्या दिवशी परत त्या मुलीला मागून पकडण्याचा प्रयत्न केला व त्या मुलीची छेड काढली. या संदर्भात त्या मुलींच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिलेली आहे ते पोलीस स्टेशनमध्ये. त्या अंतर्गत PI साहेबांनी त्या मुलांवर 354D या संदर्भात पोक्सो गुन्हा नोंद केलेला आहे. पुढील कारवाईसाठी त्याला उद्या जळगाव कोर्ट येथे दाखल करण्यात येणार असून सदरील पुढील चौकशीसाठी PI साहेब आदेश. भाऊ, आज इथं नशिराबाद पोलीस पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो गुन्हा या आरोपीच्या हातून घडलेला आहे त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया त्याच्यामध्ये एकच आहे की मुलगीचं नाव घेऊन मुलीला पोलीस स्टेशनमध्ये हजर केल्यानंतर आरोपीला आणल्यानंतर बाहेरच्या जमावाने जो काही दगडफेकीचा प्रकार केलेला आहे, म्हणजे पोलिसांवर सुद्धा त्यांनी दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर सुद्धा दगड आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मागच्या वेळी जी काही एचन झाली होती, आजूबाजूचे देशी अड्डा आहे, SBIची बँक आहे, त्या ठिकाणचे CCTV footage काढून संबंधितांवर जे काही 15 ते 20 जण आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, हीच आमची मागणी पोलीस स्टेशनला. कारण याच्यानंतर जो होणारा काही गैरप्रकार आहे तो होणार नाही किंवा गावाचं आर्थिक वातावरण बिघडणार नाही. योग्य ती कारवाई करण्यात यावी.
आता आम्ही या संदर्भात PI साहेबांशी बोललो आहोत. PI साहेबांनी आम्हाला जे आश्वासन दिलं आहे की आरोपींमध्ये जे 3 आरोपी पकडण्यात आले ते तिघे आरोपींना कोणत्याही याच्यावर आम्ही सोडणार नाही किंवा काही करणार नाही, त्याच्या जे पण होईल कायद्यानुसार होईल. त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया की काय त्या आरोपीला काय झालं पाहिजे?
आरोपींवर कायदेशीर कारवाई झालेली आहे, पण आरोपींना पाठीशी घालणारे किंवा बाहेरून त्यांना जे पाठबळ देत आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी. कारण आरोपी तर आतमध्ये बसले होते, बाहेर काही आरोपी नाही होते, दगडफेक करणारे हे बाहेरचे होते. त्या 15 ते 20 जणांच्या जमावावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
म्हणजे जसं त्यांनी बाहेरून केलेलं आहे ना, त्यांना पण आरोपींना मदत टाकावी ही आमची अपेक्षा आहे.
आपण बघू शकता हेच ते ग्राउंड आहे जे जिथं आज झालेल्या मुलीची छेडखानी करण्यात आली होती. सदर्व या ग्राउंडवरती यावेळेस कोणीही नसतं आणि येथील जे महिला वर्ग आहे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो आहोत. आपल्यासोबत हे दादा आहेत. दादा, आपलं नाव काय?
किरण माळी.
बरं, आपण या घटनेबाबत काय सांगू इच्छिता?
इथे अनेक दिवसापासून ह्या मुलांचा खूप त्रास आहे. वास्तविक पाहता ही शाळेचं ग्राउंड नाही, ह्या प्रायव्हेट लोकांच्या प्लॉटही आहेत. इथे खेळायचा काही संबंध नाही. प्रशासनाला आम्ही बऱ्याच वेळा निवेदन दिलेलं आहे, सांगितलेलं आहे की तुम्ही इथे काहीतरी कारवाई करा. आणि आजही बघा तुम्ही, एवढा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होऊन सन गावात बंदोबस्त लावलेला आहे, पण इथे स्वतः एक कॉन्स्टेबलसुद्धा दिलेला नाही. आम्ही प्रशासनाला हे विनंती करतो की त्यांनी गुन्हा दाखल करायच्या बाबतीत सहकार्य केलेलंच आहे, पण इथे त्यांनी एक बंदोबस्त द्यायला हवा, नाही तर भविष्यात जर अशा आणखी काही घटना घडल्या तर मग याला जबाबदार कोण राहील? कारण इथे सर्व भीतीचं वातावरण असते. तुम्ही रात्री जर एखाद्या वेळेस इथे जर बघितलं तुम्ही रात्री, इथे अनेक रात्री महिलांनासुद्धा काही काही मुवमेडन पोरं इथे येत असतात. इथे रात्रीचा पूर्ण नंगानाच चालू असतो, पण ह्या घटनेकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. आता आमची एक विनंती आहे की हे जर घटना आता घडलेली आहे, पण परत अशी गंभीर स्वरूपाची घटना घडू नये त्यासाठी प्रशासनाने इथे काहीतरी कडक कारवाई करावी किंवा इथे प्रोटेक्शन द्यावं.
ताई, आज जी घटना इथं झालेली आहे त्या संदर्भात तुम्हाला काय सांगा?
सर, आम्हाला खूप त्रास होता या मुस्लिम मुलांचा. हे ग्राउंडवरती खूप येऊन क्रिकेट वगैरे खेळायचे. त्यांचा बॉल सतत आमच्या दारात येत राहायचा. त्याच्यानंतर त्यांनी मुलींना इन्स्टा ID किंवा त्यांचा मोबाईल नंबर हे ते थोडं हे चिठ्ठ्या वगैरे टाकत होते. मुलींनी त्यांना एकच प्रश्न केला की तुम्हाला आमच्याबद्दल काय प्रॉब्लेम आहे, तर त्या मुलांनी डायरेक्ट मुलींना खूप मारझोड केली. आणि घरात जेंट्स नसल्या कारणाने तिथं इथं फक्त लेडीज होत्या. आम्ही लेडीज काही जास्त करू शकले नाही. आमच्याकडनं जे पर्याय झाला तो आम्ही केला. तितक्यात त्या मुलाने 25-30 पोरं जमा करून आणले मारायला मुलींना.
तर आज झालेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं की कायद्याने काय केलं पाहिजे?
आम्हाला फक्त पोलीस प्रोटेक्शन इथं पाहिजे आहे, कारण इथं मुली असतात आमच्या, लेडीज जेंट्स सगळे कामाला गेलेले असतात. आणि ज्या ताई आमच्या इथं भाड्याने राहायला आलेले आहे त्या ताईंचे मिस्टर नाहीत आहे, त्या ताईसुद्धा कामाला जातात. आणि ते पोरं रात्रीच्या टायमाला येतात, इथं बसतात, दारू वगैरे पितात. रात्री इथं लाईटसुद्धा नाही, लाईटाची सुद्धा व्यवस्था नाही आहे. रात्रीचा खूप अंधार असतो ह्या ग्राउंडवरती. या ग्राउंडवरती ते पोरं येऊन मोठमोठ्याने गोष्टी करतात, हसतात, नाव घेतात, छेडखानी करत राहतात. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आमच्या हिंदूचे पोरं त्यांच्या इलाक्यात जातात का, त्यांचे मुलं का आमच्या इलाक्यात येऊन आमच्या पोरींची छेडखानी करतात?
आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. आपण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे काही माहिती आपण मिळवलेली आहे त्या संदर्भात आता PI काय करतात हे आपण बघूया. कॅमेरामॅन प्रकाश लिंगायतसोबत मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES news, Jalgaon.